मी प्राचार्य अप्पासाहेब पुजारी. दर्शक हो, अक्षरे अश्रूंची हे माझ्या जीवनातील आठवणींचे चित्रण. मराठी साहित्य सारस्वतात एक वेगळे वाङ्मयीन रूप घेऊन साकारलेला हा माझा ग्रंथ. एका मोलकरणीच्या पोटी कन्नड प्रांतात जन्म घेतलेला मी महाराष्ट्रात येऊन एक लेखक, एक प्रशासक व अखिल भारतीय मराठी अर्थशास्त्र परिषदेचा अध्यक्षपदापर्यंत पोहोचत असतानाचे अनुभव क्रमशः या ठिकाणी मी कथन करणार आहे. महाराष्ट्राचे लाडके दैवत पु. ल. देशपांडे यांनी चित्तारलेले मानवी जीवनातील विसंगती टाळत जगण्यातील हे माझे अनुभव आहेत. आपणास ते आवडतील अशी आशा व्यक्त करतो. नमस्ते. माझ्या लहानपणी माझी आई ज्या घरात भांडी घासायला जायची त्या मुसऱ्या भांड्यामध्ये जे शिळं अन्न असायचं त्या शिळ्या अन्नात देखील कोणतं अन्न खावेत त्याचे एक चॉईस माझी काय होती हे सांगण्याचा प्रयत्न मी या आठवणीतून करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचं नाव आहे ताकातील तुकडे. माझं बालपण व पोटाच्या खळग्यांना शिळं अन्न हे जणू एक समीकरणच बनलं होतं. कारण माझ्या ताटात माझ्या घराच्या चुलीवर शिजवलेल्या अन्नाच्या आवकापेक्षा दुसऱ्यांच्या घराच्या मुसऱ्यातील अन्नाचा वाटाच हा अधिक असायचा. घरच्या गरिबीवर मात करण्यासाठी माझी आई, मोठी बहीण आणि आत्या ह्या साऱ्या जणी काही धनिकांच्या घरी धुणी भांडी करायच्या. तेव्हा त्या त्या घरातील खरकट भांड्यातील शिळं हेच आमच्या पोटाची खळगी भरण्यातील मुख्य मेनू असायचा. या तिन्ही माऊल्या इतक्या हुशार होत्या की धुणं भांड्याच्या कामाला घराबाहेर पडताना न विसरता एक मळकट कापड सोबत ठेवायच्या. ही हुशारी एवढ्यासाठी होती की खरकट भांड्यातील शिळ्या भाकरी अलगद गोळा करून घरट्याकडे आणता येईल आणि नंतर दुसऱ्या फडक्यावर त्या भाकरी पसरून उन्हात वाळवायला घालायच्या की जेणेकरून माणसाने खाण्यायोग्य त्या भाकऱ्याला रूप येईल किंवा त्या भाकऱ्यांचे रूप बदलेल. वाचको माफ करा, थोडं विषयांतर करतो. मला जेव्हा नोकरी मिळाली त्याच्या कालांतराने म्हणजे भाषण देण्याच्या सराव झाल्यानंतर काही महाविद्यालय, हायस्कूल, सार्वजनिक सांस्कृतिक मंडळ आदी ठिकाणच्या व्याख्यानाला जाऊ लागलो. प्रमुख पाहुणा या नात्याने शाल, हार, तुरे व जमल्यास सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचे. मी माझ्या घरात ती सर्व आकर्षक पद्धतीने वस्तू मांडून ठेवल्या आहेत. माणसाचा मोठेपणा सिद्ध करण्याचा तो एक माझा भाबडा प्रयत्न. माझ्या विद्वत्पूर्ण व्याख्यानानंतर मानधनाचे पाकिट देखील हातावर ठेवायचे. त्या सोहळ्यात दिलेल्या ह्या सर्व वस्तू घाई गडबडीत दुसऱ्यांच्या हाती लागू नये, माझ्या ह्या चाणाक्ष पूर्वानुभवाचा आधार घेऊन त्या सर्व वस्तू एकत्र गोळा करून घरी आणण्यासाठी मी एक अत्यंत आकर्षक अशा स्वरूपात दिसणारे एक कातडी बॅग सोबत ठेवत असे. तसेच एके दिवशी फिरायला म्हणून मोकळ्या हवेत गेले असताना रस्त्याच्या कडेने चालत असताना एक आजीबाई दिसल्या. कापडाने बांधलेले बाटकीची छोटीशी पेंडी डोईवर होती. ओट्यात कशाची तरी भाजी बांधलेली होती. पायातल्या चपला एकमेकात कोंबून हातात धरलेली आणि तिच्या वयाच्या गतीने घराकडे ती निघालेली. हे दृश्य पाहिल्यानंतर मला खरंच ओशाळ्यासारखं वाटलं, कारण माझी आई त्या शिळ्या भाकरी गोळा करून आणण्यासाठी जे फडकं वापरायची त्या फडक्यात आणि सत्काराच्या वेळी हार, तुरे, शाल, नारळ गोळा करण्यासाठी मी बगलेत अडकवलेल्या माझ्या त्या देखण्या कातडी बॅगेत फरक तो काय असो. आता पुन्हा माझ्या शिळ्या भाकरीकडे येऊया. वाळलेल्या त्या भाकऱ्यांच्या बारीक तुकड्यावर हँडग्लोव्ज न घालता आईच्या हाताने काही संस्कार होऊन ते आम्हा भावंडांच्या पुढ्यात खाण्यासाठी हजर व्हायचे. त्या संस्कारातील पहिला प्रकार म्हणजे त्या तुकड्यांना हळुवार पाण्यात भिजवून थोडं तेल, मीठ आणि चटणीच्या सहवासात चुलीवर शिजवायचे. राटाराटा शिजलेल्या त्या तुकड्यांना जर का चिरलेल्या कांद्याची संगत मिळाली तर तो दिवस आमच्यासाठी भाग्याचा ठरायचा. चुलीवरचं ते शिजवलेलं तुकड्याचं भगुण खाली उतरवल्यानंतर त्यातील मेनूला शिजवलेली तुकडे असे नामकरण व्हायचे. प्रस्तुत प्रसंग लिहित असताना प्रकर्षाने मला आजच्या मॅगीची आठवण झाली. जर ही मॅगी किंवा हे मॅगीचं प्रकरण त्यावेळी अस्तित्वात असतं तर शिजवलेल्या त्या तुकड्यांना मॅगी म्हणून आई दणकावून सांगितलं असता आणि त्या तुकडे खाण्याचा आम्हा भावंडांचा आनंद द्विगुणित झाला असता. परंतु यात आमची किंवा आमच्या आईची काय बी चूक नाही. खरं तर ती चूक ते मॅगीची आहे.
तेव्हा आमच्या आयुष्यात ती मॅगी उशिराने आलेल्यामुळे आम्ही भावंड मोठ्या मनाने त्या मॅगीला काय करतो? क्षमा करतो. असो. शिळ्या भाकरीच्या तुकड्यावरील संस्काराचा दुसरा अध्याय याहून थोडा सुखकर व रुचकर होता. या संस्कारातील निपज आमटीतील भिजवलेले तुकडे या नामाभिधानाने ओळखले जायचे. आमच्या ह्या 2-3 बाया ज्या घरात धुनी भांडी करायच्या, त्या घरातील उरलेली आमटी भांडी घासत असताना त्यांच्या नजरेस पडताच तिची त्वरित कैद व्हायची आणि घरी वाळलेल्या भाकरीचे तुकडे भिजवण्यासाठी ती लाख मोलाची ठरायची. ही सदन घरं शक्यतो ब्राह्मणांची होती. कर्नाटकी ब्राह्मणांच्या घरची आमटी ही मसाले पदार्थांच्या सोबतीलाच गूळ, चिंच वा आमसोलाच्या साक्षीने तयार झालेली असल्याने ती भलतीच चवदार असे. अशा आमटीत भिजवलेल्या त्या भाकरीच्या तुकड्यांची काय बिशात होती की आमच्या जिभेला चव न देण्याची. गूळ व चिंचेचा सहवास लाभलेल्या त्या आमटीने त्या शिळ्या भाकरीच्या तुकड्यांना पुन्हा माणसात आणल्यामुळे आम्ही भावंडे त्या भाकरीचे तुकडे त्या आमटीचे शतशः आभारी आहोत. मी लहान असलो म्हणून काय झालं, दुमणावरची फाटकी चड्डी असली तरी खाण्यापिण्याच्या चॉईस मलाही होताच. तेव्हा शिळ्या भाकरीच्या संस्कारातील तिसऱ्या प्रकारच्या संस्कारित मेनूला मी अधिक लाईक करायचा आणि त्या आवडीच्या मेनूचं नावच ताकातील तुकडे. योगायोग असा की ब्राह्मण लोकांच्या वस्तीने भरलेल्या गल्लीतच आमचं एकच निराळं घर होतं. ती सर्व घरं सदन होती. काहींच्याकडे दुभती जनावर असल्यामुळे त्यांच्या घरी दूध दुभचं भरपूर असायचं. तेव्हा कोणाच्या ना कोणाच्या घरी भरपूर ताक असायचं. त्या घरच्या माऊली न विसरता आईला हाक मारून भांडं भरून ताक द्यायच्या. कधी कधी मी देखील ताक आणायला जायचो. आज तू आलास होय, तुझी आई कुठे गेली रे, असं म्हणत ती माऊली भांडं भरून ताक द्यायची. सोबतच एखादी करंजी, खोबऱ्याची वडी किंवा लाडू असले काहीतरी गोड पदार्थ हातावर ठेवायचे. येथे गरीबाला उपकार या भावनेपेक्षा त्या माऊलीचं माझ्याप्रती असलेलं अंतःकरणातील प्रेमाचा ओलावा त्या वयात देखील त्यांच्या चेहऱ्यावर मला जाणवत होता.
मग एका अल्युमिनीच्या भांड्यात वाळलेले भाकरीचे तुकडे भरून शंकराच्या पिंडीवर अभिषेकाची धार धरावी तशी आई त्यावर ताक ओतायची. वरपासून खालपर्यंत सर्व तुकडे ताकात भिजतील असे बेताने हळुवार वरून दाबायची आणि त्यावर झाकण ठेवून अन्नपूर्णा नामक कलशाला शिक्यावर चढवायची. तासाभरात ताकाच्या ताकदीसमोर त्या भाकऱ्यांचा तुकडा कडकपणा आपली हार मानून असे मऊसूद झालेले असायचे की केव्हा एकदा त्या ताटात घेईन आणि त्यावर ताव मारेन असे व्हायचे. लोणीदार घट्ट ताकात भिजलेले ते तुकडे मुळातच रुचकर वाटायचे. सोबतीला कशाची तरी चटणी लाभली तर त्यावर धुरळल्याने जीभ आणखीनच खुश. माझ्या आयुष्यात हा मेनू फार दिवस घर करून राहिला. त्याची कारणेही तशीच होती. एक तर मला हा मेनू मनापासून आवडायचा, दुसरं त्याला घट्ट लोणीदार ताकाची संगत लाभलेली असायची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चार पाच घरची धुणी भांडी करून, प्रसंगी रानातील काम करून थकून आलेल्या माझ्या आईला त्या मेनूसाठी वेगळ्याने चूल पेटवावी लागत नव्हती. आजही कधी कधी दूध भाकरी ताजी किंवा ताक भाकरी कालवून खात असताना पूर्वीचे ते चित्र हमखास डोळ्यासमोर येतं, हमखास डोळ्यासमोर उभं राहतं आणि ताटात जे काला आहे त्या काल्याला ताकातील तुकड्याची चव जाणवते.